हे षडयंत्र राजेश टोपेंच्या कारखान्यावर झालं.
अरे आता थंपवत आहेत ना ते, असं का ते त्यांचं म्हणणं मांडायचं त्यांनाही अधिकार आहे ना.
स्वतः राजेश टोपे बरोबर त्या रात्री होते.
असं कसं करता येईल की सत्ताधाऱ्यांनी काहीच मांडायचं नाही आणि तुम्हीच म्हणाल हुकूम चालणार म्हणून नाही.
रोहित पवारांची पण चौकशी सभापती महोदय, शरद पवारांचे फोन आले होते, रोहित पवार बैठका घेत होते.
मी आता नेम करते, तुम्ही खाली जागेवर जाऊन बसा. मी गटनेते ह्या जागेवर जाऊन बसा.
या सगळ्या प्रकरणाची चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. राजेश टोपेंच्या कारखान्यावर, सभापती एक दोन मिनिटाचा संपव, राजेश टोपेंच्या कारखान्यावर हे सगळं षडयंत्र रचलं गेलं.
दोन मिनिटात घ्या त्याला, दोन मिनिटात. तुम्ही मध्ये बोललात की अजून वाढतंय ते. हा,
त्या कारखान्यातना जे दगडफेक घेता येतात ते खालच्या सभागृहाचे सदस्य आहेत, त्यांना सांगा बरोबर, खालच्या सभागृहाचे सदस्य आहेत.
पूर्ण करा. अहो त्यांचं सगळ्यांना आहे. काय होतं म्हणजे तुम्ही व्यत्यय आणताय, हे असं योग्य नाहीये.
सभापती महोदय,
तुम्हाला मी बोलायला परवानगी दिली आहे का कोणाला? ते संपवताय तरी तुम्ही परत परत उभं राहून बोलताय आणि डिस्टर्ब करताय.
हे खरं आहे सांगा. सभा झाला दोन मिनिटाचं. सभा सभापती महोदय,
हे पहा, आता असाच गोंधळ चालू राहिला ना तर मी अर्थसंकल्पापर्यंत कामकाज तहकूब करून टाकेन, दीड पर्यंत.
सभापती महोदय माझा दोन मिनिट
सगळे शांतता ठेवा, त्यांनाही बोलू द्या ना. तुम्ही स्वतःच म्हणता ना, तुम्ही प्रत्येक गोष्टीवर बोलता, त्यांनाही बोलू द्या ना. आणि तुम्ही उभं राहून अडवलं की अजून बोलतात ते, असं नाहीये. त्यांचं संपवतायत ते, तुम्ही खाली हे पण विरोधी पक्षाला तुम्हाला टू एटी नाईन दिला तरी तुम्ही गोंधळ करता. मी आता काम दरेकर संपवा, दरेकर संपवा, चला चला.
राजकारणासाठी महाराष्ट्र पेटला तरी चालेल.
मी सरकारला निर्देश देते या संदर्भात तुम्ही काय भूमिका घेणार आहात, काय निर्णय घेणार आहात.
सभापती महोदय, माझे दोनच सभापती महोदय, सभापती महोदय माझ्या मागणी दोन, त्यांना शांत करा ना.
सरकारला मी विचारणा करते की तू मग संपवा तुम्ही पूर्ण. अहो तुम्ही त्यांच्याकडे बघून का बोलता, माझ्याकडे बघून बोला ना.
अहो महाराष्ट्रात जळेल अशाने पुरोगामित्वाचे ढोल वाढवायचे आणि आगी लावायच्या.
तुम्ही पूर्ण करा, तुम्ही पूर्ण करा, तुम्ही पूर्ण करा. तुमचं रेकॉर्डवर आणा म्हणणं, तुम्ही पूर्ण करा. तुम्ही त्यांच्याकडे बघून बोलू नका, तुम्ही डिस्टर्ब होऊ नका.
पुरोगामी महाराष्ट्र बोलायचं आणि दुसरीकडून आग लावायची.
तुम्ही तुमचं म्हणणं मांडा ना, तुम्ही तुमचं म्हणणं,
हा, बामणी कापा म्हणून देवेंद्र फडणवीसांना त्या ठिकाणी बोलायचं आणि दुसरीकडे पुरोगामी महाराष्ट्र बोलायचं.
तुम्ही चला संपवा, संपवा, चला पटकन कन्क्लूड करा आता, चला.
सभापती महोदय, सभापती महोदय, या सर्व प्रकरणाची राजेश टोपे यांच्या इथं जे काही षडयंत्र रचलं गेलं त्याची एस I T चौकशी आपण करणार का, ही एक मागणी आहे.
हे बरोबर नाहीये. मी तुम्हाला आता बघा, मी पण नाही करता, तुम्हाला किती सहकार्य केलं तरी तुम्ही संपूर्ण राजकारण आणताय. नाही, एक मिनिटात संपवता सांगतायत ना.
दादा, खर्च जो झाला
बसा खाली आता, खाली बसा,
त्यामुळे सन्माननीय मुख्यमंत्री आलेत, बरं झालं. आता ऐका, आता बोला, मुख्यमंत्री महोदय आलेत, आता बोला.
खाली बसा आता, उत्तर मिळतंय. खाली बसा, खाली बसा. दरेकरजी ते तुमच्या स्वागतासाठी उभे राहिलेत सगळे, बसा खाली, खाली बसा.
मी थोडक्यात आटपतो. सभापती महोदय, आता सीएम साहेब आलेले आहेत, त्याच्यामुळे मला दहा मिनिटं बोलावं लागणार नाही.
हा नाही, नको नको, दहा मिनिट सगळ्यांनी त्यांनी खालून ऐकलंय, त्यांनी खालून ऐकलं आहे.
मी दोन मिनिटं दोन मिनिटं बोलतो. सभापती महोदय, त्यावेळेला राजेश टोपे बरोबर रोहित पवार पण होते.
चला सर,
सभापती महोदय, सभापती महोदय, मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधू इच्छितो.
उत्तर पाहिजे ना.
मुख्यमंत्री महोदय, हे षडयंत्र राजेश टोपेंच्या कारखान्यावर झालं.
अरे आता थंपवत आहेत ना ते.
जे दगड नेले गेले सभापती महोदय, ते दगड राजेश टोपेच्या कारखान्यातल्या ट्रॅक्टरवरनं नेले गेले.
दरेकर संपा चला. अरे संपवत आहेत, असं बोलू द्यायचं नाही इतरांना, असं नसतं विरोधी पक्षाचं काम.
रोहित पवार स्वतः राजेश टोपे बरोबर त्या रात्री होते.
ते त्यांचं म्हणणं मांडण्याचा त्यांनाही अधिकार आहे ना. असं कसं करता येईल की सत्ताधाऱ्यांनी काहीच मांडायचं नाही आणि तुम्हीच म्हणाल तो हुकूम चालणार म्हणून?
रोहित पवारांची पण चौकशी सभापती महोदय त्या ठिकाणी झाली पाहिजे.
नाही नाही, खाली बसा जा मग. आता तुम्हाला ऐकायचं नाही म्हणून तुम्ही जाताय, ठीक आहे.
जरांगेला फोन कोणाचे येत होते ते सभापती महोदय, त्याची चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे.
हो बोला,
आणि सभापती महोदय, चांगला ऐकायची ठेवा ना जरा,
चला आता बोला, थोडक्यात बोला, संपा.
खरं बोललं की झोपत.
माननीय मुख्यमंत्र्यांनाही बोलायचं आहे, गोष्ट करायची आहे, चला संपा.
चला, त्यांनी ऐकलं पाहिजे ना सभापती महोदय.
ऐक, त्यांनी ऐकलंय, त्यांनी ऐकलंय, सगळं ऐकलंय त्यांनी.
महाराष्ट्र ऐकतोय. सभापती महोदय, आता संक्षिप्तपणे मी अगदी थोडक्यात, नाही नाही सभापती ते बोलूनच देत नव्हते मला.
आता संक्षिप्त नाही झालं, पाच सहा वेळा झालं संक्षिप्त. दरेकर नाही.
सभापती महोदय, या सगळ्या प्रकरणाची एस I T चौकशी व्हावी.
हो का?
एक, शरद पवार साहेबांचे फोन येत होते, जरांगे शरद पवारांचेच फोन घेत होते हे संगीता वानखेडे सांगते, त्याची आपण शासन चौकशी करणार का? दोन, आणि तिसरा मुख्यमंत्री महोदय, या ठिकाणी अत्यंत महत्वाचं आहे की नारायण राणे साहेबांना ते उद्धव ठाकरेंवर त्या ठिकाणी बोलले, कानाखाली मारली असती, तुम्ही अटक केली, गुन्हा दाखल केला. मग त्या ठिकाणी जरांगेंना का तुम्ही लायसन दिलाय का? देवेंद्र फडणवीसांना वाटेल ते अश्लाघ्य बोलायचं, अश्लील बोलायचं, तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करणार का? हाही या ठिकाणी माझी या ठिकाणी मागणी आहे.
मी बोलवणारच होते तुम्हाला, मी बोलवणारच होते. त्यांचं झाल्यावर बोल, त्यांचं पूर्ण होऊ दे,
आणि सभापती महोदय, या प्रकारच्या ज्या तीन मागण्या आहेत, सभापती महोदय, आपल्यावर अशा प्रकारचा दबाव आणता येत नाही.
त्यांचं पूर्ण होऊ दे. मी थांबा तुम्ही, मी एकदा बोलायला दिलेलं आहे, याच्यावर हरकत असू शकत नाही, त्याच्यावर हरकत असू शकत नाही, त्याच्यावर हरकत असू शकत नाही.
विरोधी पक्षनेते दबाव आणू शकत नाहीत अशा प्रकारे. सभापती सभापती महोदय आपल्यावर दबाव आणू शकत नाहीत.
याच्यावर त्यांचं पूर्ण करता येते, त्यांनाही त्यांचा मांडण्याचा अधिकार आहे. असं गोंधळ करणं बरोबर नाही. मी आता नेम करते, तुम्ही खाली जागेवर जाऊन बसा, तुम्ही गटनेते ह्या जागेवर जाऊन बसा.
शरद पवारांचे फोन आले होते, रोहित पवार बैठका घेत होते. या सगळ्या प्रकरणाची चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे.
सन्माननीय दरेकरजी, मी हे पहा, आपण सकाळपासून व्यवस्थित कामकाज केलं, त्याच्यानंतर तुम्हाला टू एटी नाईन मांडायला दिली, तरी विरोधी पक्ष असं भूमिका घेतोय.
सभापती महोदय, या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, झाली पाहिजे सभापती महोदय.
मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना बोलण्याची विनंती करते. बोला बोला मुख्यमंत्री, जागेवर बसा, जागेवर बसा. तुमचं शंका ना, मुख्यमंत्री बोलताय, जागेवर बसा, जागेवर बसा. तुम्हाला कामकाज करायचं नाही का? कामकाज करायचं नाही का? मी सगळं कामकाज थांबवून टाकते, असं नाहीये. तुम्ही तुमची जबूशाही चालवू शकत नाही. चला जागेवर बसा सगळे.